नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पीक विमा मुदतवाढीची बातमी पाहणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची आज दिनांक पंधरा जुलै अंतिम मुदत होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना ही संधी मिळावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या या मागणीनंतर ही मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. सध्या राज्यात विविध योजनेसाठी लाभार्थ्यांची सामूहिक सुविधा सी एस सी केंद्रावर गर्दी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करताना व लागणारे कागदपत्र जोडताना सर्व्हरची गती मंद झाली आहे. अद्यापही अनेक शेतकरी पीक विमा योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे पीक विम्याचे अर्ज भरण्यास मुदतवाढ मिळावी याबाबत मंत्री मुंडे स्वतः पाठपुरावा करत होते. त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. त्यानुसार आज संध्याकाळी एक रुपयात पीक विमा भरण्याची मुदत एकतीस जुलैपर्यंत वाढवण्यात आली. दरम्यान या पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृषी मंत्री श्री मुंडे यांनी केले आहे. आपल्याला अशाच वेगवेगळ्या बा माहिती पाहिजे असेल व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.